सिन्नरच्या निमगाव देवपूर देवपूर शिवारात शनिवारी दिनांक तेरा सायंकाळी दीड वर्षाच्या बालकास आई, वडील व आजीसमोर समोरून बिबट्याने ओढून नेत ठार मारले. गोलू युवराज शिंगाडे असे मृत बालकाचे नाव आहे. गेल्या तीस दिवसामध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये सिन्नरमधील दुसरा तर जिल्ह्यामधील तिसरा बळी ठरलेला आहे. सिन्नरमध्ये दोन ते अडीच किमी परिसरात बिबट्याचे वास्तव्य असून तो नर भक्षक बनला असल्याची भीती निर्माण झालेली आहे. खडागळी गावातील अर्जुन कोकाटे यांची निमगाव देवपूर शिवारात शेती आहे. टॅमॅटो तोडणीसाठी त्यांनी पेठमधून दहा कुटुंबे आणली आहेत. त्यांच्या राहण्याची व्यवस्था त्यांनी चाळीमध्ये केलेली आहे. शनिवारी काम आटोपल्यानंतर सर्व मजूर वस्तीवर आले होते. गोलूला घेऊन आजी एका कोपऱ्यात बसली होती, तर त्याचे आई वडील स्वयंपाकाची तयारी करत होते. सायंकाळी सात वाजण्याच्या दरम्यान चाळीच्या जवळ दबा धरून बसलेल्या बिबट्याने झडप घालत गोलू याला अलगद उचलून नेले. आजी व आई वडिलांच्या डोळ्यासमोर हा सर्व प्रकार घडला. दरम्यान बिबट्यामुळे शेतकरी दहशतीमध्ये आले आहेत. आज सकाळी साडेनऊ वाजता ओझर शिर्डी राज्य महामार्गावर वडांगळी, खडांगळी व निमगाव देवपूर त्रिफुली चौकी चौकीवर रस्ता रोको करण्यात येणार असल्याची माहिती सतीश कोकाटे यांनी दिलेली आहे. दरम्यान घटना घडताच पाच किलोमीटरच्या परिघात ही दुसरी घटना असल्याने हा तोच बिबट्या असल्याचा अंदाज आहे. सर्व टीमसह घटनास्थळी वन विभागाचे कर्मचारी दाखल झालेले आहेत. तसेच नागरिकांना सूचना देखील करण्यात आलेल्या आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.